मित्रांनो नमस्कार, मी Suraj Patil, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मागे आपण बघू शकता हे आपलं पूर्ण सोलर सिस्टीम आहे पाच किलोवॅटचा. त्याच्या मागेच आपला शेड आहे, ज्याबद्दलची व्हिडिओ आपण याआधी पण टाकलेले आहेत. हा जवळपास एक हजार युनिटचा हा शेड आहे आपला, साठ बाय एकवीस फूट त्याचं डायमेन्शन आहे. आणि आता मी जिथे उभा आहे तो आहे आपला तलाव. तलाव पूर्णपणे सोकलेला आहे आणि त्या भागात मागे तुम्हाला दिसत असेल टँक वगैरे आहेत. आपलं जे विहीर पुनर्भरण आहे त्याचा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्याच मागे आपली विहीर आहे. तर मित्रांनो, या साईडला आपला तलावाचा इनलेट आहे. तर यावर्षी पाऊस कमी पडला, जवळपास दुष्काळ सदृश परिस्थिती या ठिकाणी होती, त्यामुळे आपला तलाव भरला गेला नाही. नाहीतर दरवर्षी मे महिन्यापर्यंतसुद्धा या तलावात आपल्या पाणी असते. तर तलाव पूर्ण सुकलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो पूर्ण भाग आहे इकडे पूर्ण जंगल आहे आणि या ठिकाणी बरेच प्राणी असतात, रानडुकरं असतात, माकडं, त्यानंतर नीलगाई, हरणं असे बरेच प्राणी या ठिकाणी असतात. तर मित्रांनो, दरवर्षी हे प्राणी या ठिकाणी पाणी प्यायला येत असतात उन्हाळ्याच्या दिवसात, पण यावर्षी नेमकं या ठिकाणी पाणी नाही. त्यामुळे ह्या सेंटरवरती बघा, या ठिकाणी मी एक छोटासा खड्डा खोदलेला आहे. एक फूट तो खोल असेल आणि चार ते पाच फूट त्याचा डायमीटर असेल. तर मित्रांनो, हे जे प्राणी आहेत या प्राण्यांसाठी विशेष करून हा मी खड्डा खोदलेला आहे. या ठिकाणी आपण पाणी भरून त्या प्राण्यांसाठी पाण्याची सोय करू शकतो. तर आपण जर या ठिकाणी असंच पाणी सोडलं तर हे पाणी टिकणार नाही, आटून जाईल लगेच. त्यामुळे याच्यात आधी एक प्लास्टिक पेपर मला टाकायची आहे. प्लास्टिक पेपर टाकल्यानंतर त्याच्यात आपण पाणी सोडणार आहे, म्हणजे पाणी पण टिकून राहील. आणि तिकडे आपली विहीर आहे त्या कॉर्नरला आणि इकडे सोलर आहे. तर सोलरच्या माध्यमातून आपल्याला जी मोटर आपण त्या विहिरीत टाकलेली आहे तिकडून पंपिंग करता येईल आणि ह्या खड्डा फर भरता येईल. तर मित्रांनो, हा एक छोटासा प्रयत्न, जे मुके प्राणी आहेत ज्यांना आता कुठंच पाणी प्यायला मिळू शकत नाही, कारण की कुठंच अशा प्रकारचं आमच्याकडे तलाव किंवा असं कुठल्याही पाण्याचा स्रोत नाही. त्यामुळे हे जे प्राणी आहेत हे पूर्णतः आपल्यावर निर्भर आहेत असं म्हणू शकतो आपण, आपल्या माणसांवर अवलंबून आहेत. त्यामुळे माझा हा एक छोटासा प्रयत्न त्या मुक्या प्राण्यांसाठी. मित्रांनो, आपणसुद्धा आपल्या आसपासच्या एरियात जर अशा प्रकारे काही करता येत असेल तर करा करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, जेव्हा आपण या ठिकाणी पाणी भरू तेव्हा परत एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर मी येईल. तेव्हापर्यंत नमस्कार, thank you.